नमस्कार, मी Vijaya Waman. नेमकी महायुतीला झालंय तरी काय? तुमच्याकडे 133 आमदारांचा आकडा, 105 आमदार होते त्यावेळी सुद्धा भाजप हा पक्ष फडफड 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 करत होता. सर्वाधिक पक्ष आमचा आहे, मुख्यमंत्री आमचा असला पाहिजे, सत्ता स्थापन आम्ही केली पाहिजे, हे सगळं म्हणत असताना भाजपकडे 133 सारखा मोठा आमदारांचा आकडा असताना सुद्धा तुमचा शपथविधी पार का पडला नाही? 5 तारीख दिली आहे शपथविधीसाठी, ती सुद्धा कन्फर्म नाहीये, इकडचं तिकडे होऊ शकतं. 23 तारखेचा निकाल आणि 5 तारखेपर्यंतचा लागलेला मधला वेळ सांगतोय की महायुतीमध्ये सुद्धा आता महायुतीत असलेल्या नेत्यांच्या महत्वाकांक्षा जाग्या झाल्यात. ब्राह्मण फडणवीसांना मुख्यमंत्री करणं पुन्हा एकदा केंद्राला जड जात आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील असं जवळपास निश्चित मानलं जाते, शेवटपर्यंत सांगता येत नाही. पण फडणवीसांना मुख्यमंत्री केल्यामुळे तुम्ही जो राज्यामध्ये माधव पॅटर्न राबवला, ज्याचं बहुमत, ज्याचं मोठं यश तुम्ही मिळवलं, त्या सगळ्या यशावरती एक ब्राह्मण मुख्यमंत्री केल्यामुळे फरक पडू शकतो का, हा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीसांचा बॅकलॉग असा राहिलाय की देवेंद्र फडणवीस सगळ्यांसोबत जुळवून घेत नाही. फडणवीस प्रॅक्टिकल राजकारण करणारा नेता आहे. फडणवीसांचं असं आहे की एखादी गोष्ट थेट ते प्रॅक्टिकलीच त्यावरती बोलतात आणि प्रॅक्टिकलीच त्या गोष्टीवर विचार करतात. हेच एकनाथ शिंदे करणारे नव्हते, ते सहानुभूतीपूर्वक काही गोष्टींचे निर्णय घ्यायचे. पण देवेंद्र फडणवीस मात्र कठोर आणि कडू आहेत असं राजकारणामध्ये म्हटलं जातं. आता याच देवेंद्र फडणवीसांना जर पुन्हा मुख्यमंत्री केलं, 2019ला याच देवेंद्र फडणवीसांमुळे उद्धव ठाकरे वेगळे निघाले, याच देवेंद्र फडणवीसांमुळे शरद पवार आणि भाजपचे असलेले चांगले सलोख्याचे संबंध खराब झाले. 2014ला जे शरद पवारांनी बाहेरून भाजपला पाठिंबा दिला होता आणि त्यावेळी शिवसेना आणि भाजप युती होऊच नये किंवा यांनी शिवसेनेपुढे हात जोडूच नये म्हणून दिलेला हा पाठिंबा सुद्धा त्यावेळेसचा फेल ठरला. आणि आज शरद पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये एवढी कटुता आली आहे की एकटे फडणवीस जर ड्रॉप केले जात आहेत तर शरद पवार कधी पण भाजपचे होऊ शकतात, फक्त फडणवीस नको. सेम केस उद्धव ठाकरेंना लागू होती की एकटे फडणवीस जर ड्रॉप केले जातात तर ठाकरे कधी सुद्धा भाजपाचे होऊ शकतात. आता गणित असं झालंय की लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निकाल कम्प्लिटली अपोजिट आले. जिथे लोकसभेला भाजपनं एवढ्या मोठ्या संख्येनं 27-28 जागा लढवून सुद्धा खाली 9 जागा त्यांच्या हातामध्ये येणं हे तसा पद्धतीने भाजपचा पराभव होता. मग तिथे तुम्हाला गरज एकनाथ शिंदेची लागली. एकनाथ शिंदेचे 7 खासदार लोकसभेत निवडून येणं आजच्या डेटला भाजपचं केंद्रातील सरकार टिकवण्यासाठी किती महत्वाचं आहे हे फक्त भाजपलाच कळू शकतं.
कारण म्हणजे नितीश कुमार यांच्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाहीयेत. केंद्रातलं सरकार हे एनडीए सरकार आहे, हे 100 भाजपचं सरकार नाहीये. आणि याच्यातून जर शिंदे ड्रॉप होतात आणि पुढे जाऊन आणखी एखादा नेता ड्रॉप होतोय तो केंद्रातील सरकार पडतंय. मग अशा वेळी शिंदेंनी त्यांच्या दरेगावी जाणं, साताऱ्याला जाणं, रुसून बसणं, फुगून बसणं किंवा जे हवं ते स्थान मंत्रिमंडळात जर मिळत नसेल तर सत्ते बाहेर राहणं, अशा पद्धतीची जी भूमिका घेतली ना भाजपला ती नजरअंदाज करता येत नाही. कारण काय, लोकसभेचा अख्खा पॅटर्नच बिघडतोय. विधानसभेला मिळालेलं बहुमत लोकसभेचं एनडीएचं बहुमत बिघडवू शकतंय अशी परिस्थिती तयार झाली. आणि त्यामुळे ज्यावेळी सत्ता स्थापनेचा हा काळ आठवला जातो त्यावेळी 2019ची पुन्हा आठवण होती की 105 आमदार असताना आणि त्यावेळेस 54 आमदार शिवसेना उद्धव ठाकरेंकडे असताना सुद्धा यांना सरकार स्थापन करता आलं नव्हतं. उद्धव ठाकरे ज्या मिनिटला बाहेर पडले सरकार स्थापण्यासाठी दावा करणार, या सगळ्या मिनिट्समध्ये सगळ्या गोंधळांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झालती. आता 8 दिवस होऊन गेलेत, कुणी राष्ट्रपती राजवटचं नाव घेत नाही, राज्यपाल कुणालाही बोलवत नाही, काहीही म्हणत नाही, काळजीवाहू मुख्यमंत्री किती दिवस राहणार माहित नाही. राज्यपालांची भूमिकाच तटस्थ होऊन जाते ज्यावेळेस विषय भाजपचा येतो. आणि म्हणूनच इथे मॅनेजमेंटचा डाऊट येतो की भाजप सगळ्या गोष्टी मॅनेज करतं हे यामुळेच म्हटलं जातं. बघा, ईव्हीएम विरोधात जी याचिका सगळ्या पक्षांनी म्हणजे जे महाविकास आघाडीतील नेते ज्यांच्या मतांमध्ये तफावत दिसते ती खरी बातमी आहे की मतांच्या आकडेवारीमध्ये खूप मोठी फेरफार झाली, त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ करणार आहेत. पण तुम्ही लक्षात घ्या की मतांच्या ईव्हीएमच्या पडताळणीसाठीचे जेवढे काही आमदारांचे किंवा पडलेल्या पराभूत उमेदवारांचे जेवढे काही अर्ज कोर्टामध्ये गेले होते, एका झटक्यात निर्णय होऊन सगळे अर्ज फेटाळले. खाली 2 दिवसात निर्णय, पण आमदार अपात्रतेचा 2 वर्ष झाले तरीही निर्णय नाही. म्हणजे सोयीनुसार होणारे निर्णय, सोयीनुसार राज्यपाल घेणारे स्टँड, सोयीनुसार निवडणूक आयोग देणारे निर्णय, ह्या सगळ्या गोष्टी सांगतात की भाजपच्या सोयीचं राजकारण चाललंय. आणि असं असताना सुद्धा 23 तारीख ते 5 डिसेंबर जवळजवळ 10-12 दिवसांचा हा जो वेळ निघून गेलाय, हा वेळ सांगतोय की फडणवीस अजूनही पचनी पडत नाहीये आणि शिंदेंना ड्रॉबॅक करणं किंवा त्यांच्या मनासारखं त्यांना न देणं भाजपच्या अंगावर येऊ शकतो. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय? एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री ठेवणं योग्य आहे की देवेंद्र फडणवीसांना? आणि फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीची मोठ 5 वर्ष टिकू शकेल की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.